razakar. Razakar हा एक अरबी शब्द आहे ज्याचा शाब्दिक अर्थ स्वयंसेवक असा आहे. हा शब्द उर्दू भाषेत सुद्धा वापरला जातो. दुसरीकडे बांगलादेशात razakar हा शब्द हीन भावनेतून वापरला जातो, तेथे ज्याचा अर्थ देशद्रोही किंवा यहुदा असा होतो. हैदराबादचा शेवटचा राजा nizam मीर उस्मान अली खान याने हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यापासून वाचवण्यासाठी कासिम रिझवीच्या नेतृत्वाखाली एक क्रूर सैनिक दल स्थापन केले होते. पद्धतशीर हिंदू विरोधी हिंसाचार हे या दलाचे उद्दिष्ट होते. या दलास त्यावेळेस razakar असे संबोधले जात असे. हैदराबादच्या या razakar दलाने तेथील बहुसंख्याक हिंदूंवर अत्याचार करताना क्रूर्याची परिसीमा गाठली होती. अत्याचाराची तुलना क्रूरकर्मा हिटलरच्या नाझी सैन्याशी केली जाते. त्यामुळे आजही marathwada आणि तेलंगणा या शब्दाकडे शिवी या भावनेने पाहिले जाते. हैदराबाद muktisangram मोडून काढणे, सामान्य जनतेच्या मनात दहशत निर्माण करणे, हैदराबाद संस्थानाला दक्षिण पाकिस्तानात विलीन करणे हे रझाकारांचे मुख्य हेतू होते. मराठवाड्यातील काही भागात आजही थोरा मोठ्यांकडून रझाकारांच्या अत्याचाराच्या कहाण्या ऐकायला मिळतात. तर razakar कोण होते, razakar दलाची पायाभरणी कोणी केली आणि ह्याच रझाकारांनी हिंदूंचा छळ कसा केला, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. razakar हे भारतातील हैदराबाद संस्थानातील एक इस्लामिक राजकीय पक्ष मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे दल होते. एकोणीसशे अडोतीस मध्ये I am नेते बहादूर यार जंग याने या दलाची पायाभरणी म्हणजे स्थापना केली. पुढे भारताच्या फाळणीच्या वेळी कासिम रिझवीने मोठा विस्तार केला. हैदराबाद मुस्लिम निजामांचे राज्य राखणे आणि हैदराबाद संस्थानाचे भारतात विलिनीकरण रोखणे हे रझाकारांचे मुख्य उद्दिष्ट होते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत पूर्ण स्वातंत्र्य झाल्यानंतर ब्रिटिशांनी भारत किंवा पाकिस्तानात समाविष्ट होण्याचा पर्याय दिला. एकोणीसशे सव्वीस मध्ये हैदराबादचे निवृत्त अधिकारी महमूद नवाज खान यांनी मजलिसे इत्तेहादुल उल मुस्लिमीन ची स्थापना केली, ज्यांचे मुख्य लक्ष हैदराबादला मुस्लिम राज्य घोषित करणे होते. भारताला स्वातंत्र्य मिळाले पण भारत स्वातंत्र्य झाला पण हैदराबाद संस्थान निजामांच्या अधीन गेले. निजामी अत्याचारांचा जोर वाढला आहे असा म्हणून संस्थान खालसा करण्याची मागणी स्टेट काँग्रेसने केली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या निर्णयाला पाठिंबा होताच. त्याप्रमाणे त्यांनी लष्करी कारवाईचे अनेकदा संकेत दिले, पण लष्करी कारवाईत आपली सुद्धा माणसं मारली जाणार हे त्यांना माहिती होतं. स्वामी रामानंद तीर्थ यांनी एकोणीसशे सेहेचाळीस पासून संस्थानात उत्तम संघटना बांधणी केली होती. nizam आणि रझाकारांचे जुलूम एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये वाढले तेव्हा स्वामी रामानंद तीर्थ यांनी mahatmagandhi यांची भेट घेऊन संस्थानातल्या घडामोडी त्यांच्या कानावर घातल्या. तेव्हा गांधीजी म्हणाले की अनिष्टाचा योग्य पद्धतीने मुकाबला करा, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. यानंतर muktisangram लढ्यातील कार्यकर्ते उत्साहानं कामाला लागले. त्यांनी शस्त्रे जमा केली, सरकारी कार्यालय, रेल्वे स्थानकं, पोलीस ठाणे हेरून ठेवली. याच काळात nanded च्या अर्जापूर बाजारात रझाकारांनी स्वातंत्र्य सैनिक गोविंदराव पानसरे यांची हत्या केली. तर मुक्तिसंग्रामाला पाठिंबा असलेला शोएबुल्ला खान या पत्रकाराची रझाकारांनी भर चौकात हत्या केली.
आपण मुसलमान आहोत म्हणजे शासक असून दुसऱ्यावर अधिसत्ता गाजवण्यासाठीच आपला जन्म झालाय असे तत्वज्ञान बहादूर यार जंग यांनी मांडले होते. ते संस्थानात प्रशासनात आणण्यासाठी kasimrizvi यानं सर्व ते केलं. संस्थानात मुस्लिम अल्पसंख्याक असले तरी बहुसंख्याकांना डावललं जात होतं. उर्दूची सक्ती, निजामाची प्रार्थना सक्ती, अन्य भाषाचा कोणताही कार्यक्रम किंवा प्रयत्न उधळून लावणे, बिगर मुस्लिमांवर कर लादणे, भारतीय स्वातंत्र्य लढ्याला संस्थानात शिरकाव करू न देणे असले जुलमी प्रकार रिझवी आणि त्यांचे razakar करायचे. लुटालूट, बलात्कार, पळवापळवी हे नित्याचं करून टाकलं होतं. त्यावेळच्या काही अहवालामध्ये सारी आकडेवारी उपलब्ध आहे. त्यानुसार पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस या काळात बायका पळून येण्याची आणि बलात्कार झाल्याची नोंद आहे. भारताच्या मध्यभागी Pakistan निर्माण करावं अशी रिझवी इत्तेहाद आणि बहादूर यार जंग याचे मनसुबे होते आणि nizam देखील त्याला अनुकूल होता. आजही marathwada तील वयस्कर मंडळी या रझाकारांच्या कहाण्या सांगताना चक्क हळहळते. चा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.